नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण मोड आलेल्या मटकीपासून अगदी झटपट आणि चविष्ट अशी matkichi usal बनवूया. matkichi usal बनवण्यासाठी इथे मी पाव किलो मटकीला घरीच भिजत घालून मोड काढलेले आहेत. तर ही गावरान मटकी आहे, त्यामुळे थोडीशी अशी काळपट दिसते. तर हिला चव अगदी मस्त असते म्हणून मी गावरानच वापरते. तर त्याच्यात घालण्यासाठी पहा इथे मी एक मिरची घेतलेली आहे, एक कांदा, अर्धा टोमॅटो आणि कोथिंबीर थोडी जास्त घेतलेली आहे, कारण मला मटकीच्या उसळमध्ये कोथिंबीर थोडी जास्त आवडते म्हणून मी घेतलेली आहे. तर आता आपण ही उसळ बनवायला सुरुवात करूया. तर उसळ बनवण्यासाठी मी कढई गरम करत ठेवलेली आहे. तर कढईत आता आपण अर्धी पळी तेल घालूया. अर्धीच पळी तेल घालायचं, कारण मटकीच्या उसळीला तेल जास्त लागत नाही. थोड्या तेलात अगदी मस्त अशी चटपटीत उसळ तयार होते. तर आता हे तेल आपण गरम करून घेऊया. आता तेल गरम झालेलं आहे, तर याच्यात मी मिक्समध्ये जिरे आणि मोहरी अर्धा चमचा घेतलेला आहे. जिरे आणि मोहरी मस्त तडतडली की याच्यात आता आपण कांदा आणि मिरची सोबतच घालायचा, म्हणजे कसं मिरची करपत नाही, कांद्यासोबत मस्त फ्राय होते. तर याला एक मिनिटभर आता आपण याला फ्राय होऊ देऊया. आणि कांदाही फ्राय होत आलेला आहे, तर याला आपल्याला रंग येईपर्यंत फ्राय होऊ द्यायचा नाही. थोडासा कांदा मऊ झाला की आपण याच्यात पाव चमचा हळद घालूया. आणि हळद घातली की थोडंसं हिंग घालायचं. हिंग असं मी मोजून घातलेलं नाही, तर थोडंसं चुटकीभर असं घालायचं. आणि याच्यात आता आपण हे टोमॅटो आणि कोथिंबीर घालूया. थोडीशी कोथिंबीर मी वरतून टाकण्यासाठी ठेवलेली आहे. तर असं फ्राय करून घ्यायचं आणि याला जास्त वेळ फ्राय नाही करायचं, फक्त मिक्स असं करायचं. आणि आता आपण याच्यात स्वच्छ दोन पाण्यानं धुवून घेतलेली मटकी याच्यात घालूया आणि अशी मस्त अशी मिक्स करून घेऊया. मटकी मिक्स केलेली आहे, तर याच्यात आता मटकीच्या प्रमाणावर आपण मीठ घालायचं. जेवढी मटकी आहे तेवढं आपण मीठ घालायचं आणि आता असं फ्राय करून घ्यायची. तर आता दोन ते तीन मिनिट असं मी मोठ्याच गॅसवर याला फ्राय करीत आहे. तर तुमच्या आवश्यकतेनुसार गॅस कमी जास्त करायचा. आणि या मटकीला पाण्याचीही अजिबात गरज लागत नाही, तर आपण याला एक थेंबही पाणी वापरणार नाही आणि तेलही अगदी कमी लागतं. तर अगदी पौष्टिक अशी मटकी तयार होते. आणि या मटकीत विशेष म्हणजे कुठले मसालेही वापरायची गरज लागत नाही, कारण मटकीला स्वतःचीच चव असते. हे पहा, दोन ते तीन मिनिट मी उसळ अशी फ्राय केलेली आहे आणि आता मी गॅस बंद केला. अगदी छान चवीची अशी उसळ आपली तयार झालेली आहे आणि अगदी झटपट पाचच मिनिटात तयार होते आणि खायलाही अगदी टेस्टी अशी लागते. तर आता आपली उसळ खाण्यासाठी तयार आहे. आणि आजची उसळची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.